नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. यंदा घटस्थापना तीन ऑक्टोबर रोजी आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे कपडे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू आहे. तिच्या नऊ रूपांसाठी नऊ रंगांची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळे हा रंगांचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. तर जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ रंगांविषयी आणि देवीच्या महतीविषयी. चार ऑक्टोंबर वार शुक्रवार, रंग हिरवा. दुसरा दिवस, दुसरी माळ, हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे. हा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. हिंदू पंचांगानुसार आज म्हणजेच चार ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि हा दिवस देवी दुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाला समर्पित आहे. या दिवशी देवी ब्रह्मचारिणी पूजा विधिपूर्वक केली जाते आणि माता प्रसन्न होऊन लोकांना आशीर्वाद देते. जर तुम्हालाही ब्रह्मचारिणी मातेचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर तिची आरती आणि मंत्राचा अवश्य जप करा आणि जाणून घ्या देवी ब्रह्मचारिणीची कथा. पौराणिक मान्यतेनुसार ब्रह्मचारिणी देवीने हिमालय पर्वतराजाच्या घरी कन्या म्हणून जन्म घेतला. आईला पती म्हणून भगवान शंकर हवे होते. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी नारदजींच्या सांगण्यांवरून आईने कठोर तपश्चर्या केली. तपश्चर्येमुळे तिचे नाव ब्रह्मचारिणी पडले. एक हजार वर्षे त्याने फळे आणि फुले खाण्यात आपला वेळ घालवला. यासोबतच त्यांनी शंभर वर्षे जमिनीवर राहून तपश्चर्या केली. असे म्हणतात की निर्जल आणि असहाय्य राहून अनेक हजार वर्षे तपश्चर्या केल्याने देव प्रसन्न झाले आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्याचे वरदान मिळाले.